खालापूर तालुक्यातील दुर्गम भागात असलेल्या खडई धनगरवाडा आणि करंबेळी ठाकूरवाडीच्या रस्ता आश्वासन आणि राजकीय हस्तक्षेपामुळे रखडल्याचा आरोप करत करंबेळी ठाकूरवाडी आणि खडई धनगरवाडामधल्या ग्रामस्थ ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर यांच्या नेतृत्वात उपोषणाला बसलेले होते. पण ह्या उपोषणस्थळी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी तात्काळ भेट देत तहसीलदार, वन विभाग यांची भेट घेत यशस्वी मध्यस्थी केली. त्यामुळे उपोषण दुपारीच मागं घेण्यात आलंय. ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर यांच्या नेतृत्वात गेली 4 वर्षांपासून वन विभाग जिल्हा प्रशासनाकडे पाठपुरावा करतायत. आंदोलने, मोर्चे, उपोषण सुद्धा करण्यात आले. त्यानंतर रस्ता मंजुरी आणि निधी सुद्धा मंजूर करण्यात आलाय. पण 4 वर्षानंतर हे सगळे कागदावरतीच आहे आणि ग्रामस्थांना पुन्हा उपोषणाची वेळ आली होती. या भागातील राजकीय पुढारी जाणीवपूर्वक रस्त्याच्या कामात अडथळा आणतायत आणि ह्या सगळ्या मागे आका असल्याचा आरोप सुद्धा उपोषणकर्ते खडे ग्रामस्थ संतोष घाटे यांनी केलाय. त्यामुळे राजकीय वळण मिळालंय. तर दुपारी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुधाकर घारे आणि तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपोषणस्थळी आल्यानंतर काही तासातच प्रशासनाची सूत्र हलली आणि 2 दिवसात नव्यानं प्रस्ताव करून पाठवण्यात येईल असं आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आलंय.
काय प्रमुख मागण्या आहेत?
ह्या ज्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ह्या आदिवासी समाजाच्या आहेत, त्या आदिवासी समाजाच्या बाबतीत हे शासन एवढा निष्काळजीपणा करतोय की त्यांना आजपर्यंत एका बाजूला अमृत महोत्सव, अमृत महोत्सव, डिजिटल भारत या सगळ्याच्या नावाने जो प्रशासन डांगोरा पिटतोय, त्या प्रशासनाने आजपर्यंत आदिवासींना मूलभूत सुविधा दिलेल्या नाहीत. आणि ह्या मूलभूत सुविधांमध्ये रायगड जिल्हा म्हणजे या नसण्यामध्ये रायगड जिल्हा अग्रस्थानी आहे. गडचिरोली, चंद्रपूर तिकडे मिळाल्या लोकांना, परंतु जो रायगड विकसित रायगड म्हणतो, जो आर्थिक राजधानीच्या बाजूला रायगड म्हणतो, त्या रायगड जिल्ह्यामध्ये 127 आदिवासी वाड्या आजही मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. त्यातल्या आपल्या खालापूर तालुक्यामध्ये 18 आदिवासी वाड्या आहेत ज्यांच्याकडे आजही रिचेबल रोड नाही आहेत. पायवाटेने तिथले विद्यार्थी शाळा शिकतात किंवा तिथले लोक मोलमजुरी करतात. आणि त्यामधल्या ज्या करंबेळी ठाकूरवाडी किंवा खडई धनगरवाडा ज्याच्यासाठी आज आम्ही इथे आमरण उपोषणाला बसलेलो आहोत, त्या वाड्यांमध्ये एक म्हणजे गेली 2022पासून वनपरिक्षेत्र अधिकारी जे आहेत खालापूरचे, हे याच्यात चालढकलपणा करतात. हे क्लिअर कट दिसतं, कारण वारंवार मोर्चे आंदोलनं काढल्यानंतर आजपर्यंत फॉरेस्ट राईट ॲक्टच्या फॉरेस्ट राईट ॲक्ट 2006च्या 3(2चा जो प्रस्ताव आहे सामूहिक वन हक्क दावा, तो 3 वर्ष लागतात तुम्हाला मंजुरीसाठी किंवा तुम्हाला पुढे पाठवायसाठी. याचा अर्थ निश्चितच ते राजकीय दबावाचे बळी आहेत असं आमचं म्हणणं आहे आज. आणि म्हणूनच ते कदाचित ह्या लोकांना, ह्या आदिवासीच्या जीवाशी खेळत आहेत. त्यामुळे आम्ही ह्याच्यासाठी मानवी हक्क आयोगात तर जाणारच आहोत, पण आम्ही रिट पिटिशनही दाखल करणार आहोत. आणि ज्याच्यामध्ये स्पेसिफिक जे इथले खालापूरचे महसूल अधिकारी आहेत, खालापूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी आहेत, खालापूरचे पंचायत समितीचे जे अधिकारी आहेत, त्यांच्या विरोधात आम्ही न्यायालयात पण जाणार आहोत. आणि जोपर्यंत आता ह्याचे ठोस मार्ग निघत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाच्या निर्णयावर ठाम आहोत.
सर, आपण गेल्या अनेक वर्षापासून हे करता, अजून तो यश आलं नाही लढायला.
कसं होतं ह्याच्यामध्ये खरं तर राजकीय अनास्थेचा बळी हे लोक ठरलेत असं मला म्हणावं लागेल. एका बाजूला लोकप्रतिनिधी म्हणतात हा आम्ही रस्ता आणलेला आहे, आम्ही रस्ता बनवलेला आहे. मग आणलेला आहे तर तो अडलाय कुठे? सुरू करा, कोणतरी मरायची वाट बघताय का? त्यामुळे हे यश अपयश म्हणण्यापेक्षा हा संघर्ष आहे, हा संघर्ष शेवटपर्यंत लढत राहू.
आपण वारंवार संघर्ष करताय, परंतु आपल्याला यश येत नाही. आता आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका येत आहेत. आपण बोलात की राजकीय याच्यात हस्तक्षेप आहे, मग आपली भूमिका काय राहील या निवडणुकीच्या वेळी?
या निवडणुकीच्या वेळी अशी भूमिका राहील की खरोखरच या तालुक्यातला कुणीतरी अक्का आहे, त्या अक्कामुळे ही सर्व कामं आज परत थांबलेली आहेत असं आमच्या निदर्शनास येत आहे आणि त्या अक्कांना आम्ही झोपवल्याशिवाय सोडणार नाही, ही आमची एक भूमिका राहील. अनेकदा मोर्चे उपोषणे करून गेली 3 ते 4 वर्ष सातत्याने प्रयत्न करत असताना देखील वन अधिकारी प्रस्ताव दाखल केलाय, मिळणार आहे, होणार आहे, ह्या सर्व गोष्टींवरती आम्हाला आत्तापर्यंत खेळवत ठेवलं. त्याच्या अनुषंगाने आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहोत. या ठिकाणी आम्ही वन अधिकाऱ्यांची फाईल परिपूर्ण हातात घेतल्याशिवाय उठणार नाही, एवढंच बोलतो.